भारत माता की जय भारत माता की जय छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय शिवाजी किंदवेस स्वराज्याचे सर्व संस्थापक छत्रपती शिवरायंदा माझा नमस्कार करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज या ठिकाणी फलटाणमध्ये विविध विकास कामाच्या खाते भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे सहकारी सन्मान्य शंभूराज देसाई साहेब आमचे दुसरे सहकारी बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी आमचे सहकारी आणि ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरेजी आज या प्रचंड आणि अति विशाल अशा कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलं पर्यटनच्या करता सातत्याने त्यांनी संघर्ष केला ते आमचे मित्र सिंह नाईक वेखाळकरजी आणि आपले लोकप्रिय आमदार सचिन पाटीलजी माननीय अतुलबाला भोसले महेशजी शिंदे मनोजजी भोरपळे राहुल कुल शमशेर नाईक निंबाळकर रामजी सातपुते राजनजी पाटील जिजाबालाई नाईक निंबाळकर श्री शिवरूप राजे श्री प्रल्हाद पाटील श्री अमित चव्हाण श्री राम निंबाळकर श्री दिलीप भोसले श्री अप्पासाहेब देशमुख शेखर गोरे विलास नलावडे सिंह केदार चंद्रकांत जाधव आपल्या जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव श्री दीपक कपूर श्री चंद्रकांत कलकुंडवार श्री सुनील फुलारी श्री संतोष पाटील श्री तुषार जोशी श्रीमती याशिनी नागराजन श्री राजेंद्र रहाणे या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आणि इतक्याच लाडक्या भावांवर मला आज अतिशय आनंद आहे की पलटणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आपल्यासोबत या अतिविशाल अशा कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे खर म्हणजे ही ऐतिहासिक भूमी आहे ही सांस्कृतिक भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या रणजित दादांच्या माध्यमातन सचिन दादांच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात विकासाची कामं ही होत आहे ते बघून मला अतिशय मनापासून समाधान आहे खरं म्हणजे त्या ठिकाणी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला त्यांच्या भगिनीने आत्महत्या केली ते आत्महत्या के। करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रंजित सचिन सचिनदानांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असतील प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो अशा नाही व्यक्ती पाहत नाही राजकारण पाहत नाही तिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे कॉम्प्रोमाइज मी करत नाही पण त्याच वेळी अशा प्रकारे सचिन दादानी मगाशी सांगितलं बेताच्या टाळूमुळे रुणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे हे देखील या ठिकाणी सांगून घेत म्हणून आज या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे याकरिता महत्वाचा आहे की खऱ्या अर्थानं इरा देवधरचा पहिला टप्पा आणि आता दुसरा टप्पा हे दोन टप्पे का महत्वाच्या आपण लक्षात घेतलं पाहिजे हे काम या पूर्वी देखील होऊ शकल असत परंतु त्या काळामध्ये या राज्याचं नेतृत्व करणारी काही मंडळी यांना मीरा देवदरचे काही कालवे मध्ये बाळशिरस मध्ये पाणी पोचवू शकले असते सातारा आणि सोलापूरच्या दुष्काळी भागाला दुष्काळमुक्त करू शकले असते ते केवळ कायम स्वप्न म्हणून कागदावर ठेवायचे होते लोकांना स्वप्न दाखवायचं होतं आणि ते पाणी दुसरीकडे वापरायचं होतं म्हणून या ठिकाणी ते पाणी पोचू शकलं नाही पण मी खऱ्या अर्थानं रणजितदा अभिनंदन करेन माझ्या भागाच पाणी हे मिळवल्याशिवाय मी थांबणार नाही आणि त्यांनी संघर्ष सुरू केला आणि मी देखील त्यांना सांगितलं की माझा जन्मच दुष्काळी भागाला पाणी देण्याकरता झालाय असं मी समजतो त्यामुळे दुष्काळी भागाला दुष्काळापासून मुक्त करायचं आहे असतील आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय प्रधानमंत्री महोदयापासन तर राज्य सरकार पर्यंत सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो महा शिरसला देऊ त्यामुळे काही लोक सांगायचे हे शक्यच नाही आहे हे होणारच नाही आहे हे होऊ शकत नाही ना सांगतो हे झालेलं आहे हे आम्ही करून दाखवलेलं आहे हे शक्य करून दाखवलेलं आहे आज बघा आपण जर गेल्या आप पन्नास वर्षाचा माणसा इतिहास बघितला पाणदेशी माणसाबद्दल खूप लिहिलं गेलं माणदेशाबद्दल खूप लिहिलं गेलं पण जेवढं या ठिकाणी साहित्य निर्माण झालं ते सगळं साहित्य मानदेशाच्या दुष्काळावरच साहित्य होत त्या सगळ्या साहित्यामध्ये माझ्या महादेशातला पाण्याकरता तडफडणारा पाणी केवळ डोळ्यात असणारा अशा प्रकारचा माणूस चित्रित झाला माझा तो शेतकरी जो मांडेश सोडून कुठेतरी मुंबई पासन भारतामध्ये काम करने करता तो माणूस चित्र पहला हे सातत्याने आपल्याला पाहायला मिळालं कोणी हे म्हणायचं नाही की या देशातला दुष्काळ दूर होऊ शकतो पण आमच्या जयकुमार गोरेंनी तो विळा हातामध्ये घेतला आम्ही त्याला पूर्ण पाठिंबा दिला मोदीजींच्या सरकार सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर बाण देशातला दुष्काळ शोधावा लागेल तो सापडणार नाही पूर्णपणे त्या ठिकाणी हरित अशा प्रकारचा मांडदेश तयार करण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं दिना देवधर असेल जी ए कटापूर असेल किंवा टेंबूचे आघाडी युतीच्या सरकारनं माझ्या सांगोल्यामध्ये पाणी पोचवलं बंद भगिनी नो खऱ्या अर्थानं हा जो काही दिवस आपण पाहतोय हा संघर्षात उभा राहिलेला आहे आणि हा संघर्ष हा केवळ या ठिकाणी पाणी पोहोचवण्याचा नव्हता हा संघर्ष अन्यायाच्या विरोधात होता काही लोकांनी प्रगत ती प्रगती आपल्याकडे ओढायची आणि इतरांना मात्र अप्रगट ठेवायचं इतरांना उपाशी ठेवायचं इतरांना त्या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण ठेवायचं अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संघर्ष होता आणि म्हणून आज ज्यावेळी हे काम होताना बघितलं त्यावेळी रणजित दादाच्या डोळ्यात पाणी आलं कारण त्यांनी केलेला जो संघर्ष होता तो संघर्ष आज पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय

या ठिकाणी हा जो संघर्ष तुम्ही हाताचे घेतलाय हा पूर्ण केल्याशिवाय आपण थांबणार नाही आज तुम्ही बघा या ठिकाणी इतक्या वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत प्रशासकीय इमारत असेल वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या इमारती असतील खरं म्हणजे या ठिकाणी सगळ्या प्रकारची व्यवस्था ही आता दादा सचिन सचिनदानानी अशा प्रकारे केली आहे कि आए, पर की ज्या ज्या गोष्टी जिल्ह्याच्या ठिकाणी असतात त्या सगळ्या गोष्टी आता फलटणला ते घेऊन आलेल्या आहेत आता जिल्हा मागू नका एवढीच तुम्हाला विनंती आहे त्या तर परत एक नवीन संघर्ष या ठिकाणी सुरू होईल आणि आता आमची कुठलेही नवीन संघर्ष सुरू करण्याची या ठिकाणी तयारी नाही पण निश्चितपणे ही सगळ्या या ज्या प्रशासकीय इमारती आहेत कोर्ट आहे या ज्या सगळ्या गोष्टी पाणी आहेत आहे त्यामुळे नागरिकांचं जे जीवन आहे हे जीवन मोठ्या प्रमाणात सुकर होणार आहे आज खरं म्हणजे इथे येत असताना मला असं वाटत की आता खूप गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे आता त्या गोष्टींबद्दल आभार आपला मानला जाईल तो तुम्ही मानलाच आणि मग आपण या ठिकाणी भाषण करू आणि मग इथं जाऊ पण आल्याबरोबर दादांनी हळूच माझ्या हातामध्ये अकरा नवीन मागण्याचा <laughs> नवीन मागण्या माझ्या हे लक्षात आलं की मारुतीच्या रामायण घडल्या ते त्याच्यामुळे रामायणाचा संबंध आहेच त्यामुळे या ठिकाणी मारुतीच्या शेफ्टी सारख्या रणजित जादाच्या मागण्या काही संपणार नाही आहेत आणि त्या संपूर्ण जो खरा जननेता असतो तो कधीच या ठिकाणी त्याही बाबतीत सॅटिस्फाय होऊ शकत नाही जोपर्यंत शेवटच्या माणसाचा विकास होत नाही तोपर्यंत त्याला ठिकाणी समाधान लाभत नाही आणि म्हणून आज त्यांनी अनेक मागण्या माझ्याकडे केल्या मग त्याच्यामध्ये पाडेगाव मुरुंग साखरवाडी जिंती फलटण कोळंबी ते शिंगणापूर हा रस्ता एम एस आय डी सी च्या माध्यमातून केला पाहिजे आणि अर्थातच आपल्याला माहिती आहे की या रस्त्याचं ऐतिहासिक महत्व काय आहे त्यामुळे दादा काळजी करू नका एम एस आय बी सीच्या मार्फत हा रस्ता कारण तुम्ही या ठिकाणी बांधकाम मंत्र्यांनाही बोलवलेला आहे आणि इतके हुशार लोक आधीच जाहीर केलं की बांधकाम मंत्री आमचे जावई आहे त्यामुळे आता जावयाला सासुवाडीमध्ये काही नाही म्हणता येईल का त्यामुळे जावयांच्या वतीनं मीच या ठिकाणी आश्वासित करतो बरं फलटणचे लोक एवढे हुशार आहेत की जावायला विचारलं जावई म्हणाले हो चांगलं आहे सगळं आता फलटणच्या मुली आम्ही केल्या आहेत त्यामुळे आमचं सगळं चाललेलं आहे लगेच फलटणचे लोक येऊन आम्हाला सांगतात हे सगळे जावईचे आमचे इतके मोठे झाले कारण आमच्या मुलींच भाग्य मोठं होतं म्हणूनच हे मोठे झाले अशा प्रकारे त्या ठिकाणी एक मेघ देखील आमच्या फलटणच्या लोकांनी दिलेली आहे पण निश्चितपणे हे कार्य जे आहे ते आपण पूर्ण करू आणि त्याचसोबत बाळ समावेश हा अमृत मध्ये करण्याच्या संदर्भात आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भात देखील कार्य आपण पूर्ण करू न्यायालयाची स्वतंत्र इमारत मागितलेली आहे निश्चितपणे न्यायालयाची समाज स्वतंत्र इमारत देखील देण्याचं काम आपण करू आणि महाशिरस तालुक्यातल्या पाण्यापासनं वंचित असलेल्या बावीस गावांचा समावेश आणि त्याला पाणी देण्याच्या संदर्भातला निर्णय आमचे रामभाऊ सातपुते देखील या ठिकाणी आलेले आहेत या संपूर्ण महाचिवस पर्यंत पाणी नेण्याच्या या रणजित दादांच्या सगळ्या संघर्षामध्ये त्या ठिकाणी राम सांगत त्यांच्या खांद्याला खांदा लावून होते त्यांना राम तुमची मागणी ही जी काही रणजित दादांच्या माध्यमातून तुम्ही भेटली आहे तीही पूर्ण होईल आणि त्याचंही टेंडर हे आपण या ठिकाणी काढू हे मी आपल्याला सांगतो त्याचबरोबर बिरा देवधरच्या प्रकल्पातील गावडेवाडी शेकमीरवाडी आणि वाघोशी या उपसा सिंचन योजनांना त्या ठिकाणी तृतीय देऊन त्यांची निविदा काढण्याचा विषय आमचे कपूर साहेब बसले आहेत कपूर साहेब हेही एकदा हातामध्ये घ्या आणि हेही काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे एवढंच नाही तर आता त्यांनी नवीन मागणी माझ्याकडे काय दिली तर म्हणाले आता आमच्या फैटनमध्ये जुनं एअरपोर्ट आहे आता ते एअरपोर्टही चांगला करा आणि त्याच्यावरही विमान उतरवा आता हे खरं आहे जर औद्योगिकदृष्ट्या आपल्याला प्रगत व्हायचं असेल तर एअरपोर्ट महत्वाचं आहे पण याचं मी आश्वासन आज देऊ शकत नाही मी आता है या एअरपोर्टवर या ठिकाणी एक त्या ठिकाणी त्याचं संपूर्ण त्या सर्वेक्षण करण्याकरता एक पी एम सी अपॉइंट करील आणि त्या पी एम सीच्या रिपोर्टवर आधारित या ठिकाणी पुढचा निर्णय घेईन जर पी एम सीने सांगितलं रणजितदादा इथे अशा प्रकारचं काम करणं शक्य आहे तर ते निश्चितपणे मी करून देईल हे मी आपल्याला या निमित्ताने सांगतो यासोबत अजून काही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय साखरवाडी तहसील कार्यालय ठीक आहे का या सगळ्या गोष्टी माझ्याकडे यायची गरज नाही तुम्ही आपल्या बावनकुळे साबांकडे गेला तरी देखील हे काम होतं तुम्ही मागचे हे दोन चार सचिन सचिनधारांनी तुम्ही थेट बावनकुळे साहेबांकडं करून घेतले आहेत तुमचं तिकडे चांगलं सेटिंग आहे मला माहिती आहे त्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टींकरता मला त्रास देण्याची काही आवश्यकता नाही आहे एक सातत्याने मला त्यांची मागणी असते की नाईक बोंगवाडी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एक लार्ज मेगा प्रोजेक्ट दिला पाहिजे मी त्याच्या पाठीमागे लागलो आहे आणि मी तुम्हाला तो प्रोजेक्ट निश्चितपणे देणार आहे काही लोकांची बोलणं चाललेलं आहे आणि तो प्रोजेक्ट हा तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे देऊ यासोबत अजून काही मागण्या आहेत एम एस एस आय डी सीच्या तर आपण मागण्या केलेल्याच आहेत आणि मला असं वाटतं की एक अजून चांगली मागणी आपण केलेली आहे की यंत्र सुसज्ज असणारं एक शासकीय रुग्णालय फलटणमध्ये असावं निश्चितपणे त्याही संदर्भातला निर्णय राज्यातलं सरकार घेईल आणि आपलं जे रुग्णालय असेल त्याचं अपग्रेडेशन करून त्या ठिकाणी अधिकची काही इमारत करायची असेल काही इक्विपमेंट द्यायची असतील तर या संदर्भात निश्चितपणे जो काही निर्णय करायचा तो निर्णय आपण करू ते आज याने तो अपलो या निमित्ताने एवढं सांगतो आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार विकासाचा विचार करणारं सरकार आहे आम्हाला समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास घावायचा आहे या महाराष्ट्रामधला दुष्काळी भाग आहे त्यातला दुष्काळ आम्हाला दूर करायचा आहे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे आपण बघा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज पत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरता दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत देवा भाऊ आहे जोपर्यंत शिंदे साहेबात अजितदाला आहेत लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना की जी आमची दिवाळीची भाऊ आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो आमच्या शेतकऱ्यांना जी वीज सवलत आम्ही दिलेली आहे विजेचं बिल जे माफ केलेलं आहे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि अर्थातच पाच वर्षांनी आमचा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षांकरता आम्ही तुम्हाला ती सवलत देऊ त्यामुळे आता तरी पाच तार वर्षापर्यंत ही सवलत तुमच्याकरता आम्ही फेब्रुआ एवढंच नाही तर आता आपण जे सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरमध्ये ते हे काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज आणि मोफत वीज हे आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या सगळ्या उपसा सिंचन योजना देखील आता आम्ही त्या ठिकाणी सोलरवर टाकतो हो, आहोत आमच्या उपसा सिंचन योजनांना देखील सोलरची वीज मिळाल्यामुळे सातत्याने बिल भरलं नाही म्हणून आमच्या ज्या उपसा योजनांवर संकट येत त्या संकटातही उपसा सिंचन योजनांना पूर्णपणे बाहेर काढण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत पंत भगिनी सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत आज एवढंच सांगतो की आम्ही जे काम सुरू केलंय त्यामुळेच तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय हे काम मोठं आहे पण हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही जोपर्यंत आमच्या eu nu-i știu te-a plăcut să văd